चला आज दाखवते डोरा केक, डोरेमॉनचा डोरा केक. भन्नाट रेसिपीमध्ये आपला खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. त्याला लागणारं साहित्य दाखवते. तर एक वाटी घेतलं आहे मैदा, अर्धी वाटी घेऊ त्याच्यामध्ये साखर, पिठी साखर घेतलेली आहे, एक पिंचभर मीठ, अर्धा चमचा घालू खायचं सोडा, एक पाकीट घेऊ त्याच्यामध्ये मिल्क पावडर, कोणत्याही किराणा दुकाना दुकानामध्ये ते भेटून जातं. पूर्ण एक पाकीट घ्यायचं आहे आणि एक वाटी मैद्याला एक वाटी दूध घालायचं आहे आणि बॅटर जे आहे ते पातळ करून घ्यायचं आहे. जसं आपण केकला बनवतो बॅटर तसंच बनवायचं आहे पण. आणि हा माझा नातू आहे, तो मिक्स करतो आणि आज झालाय तो शांता क्लोज. हे पहा, खूप शरारती आहे तो. आणि आता तो मिक्स केलेला आहे. त्याच्यामध्ये घालू आता इसेन्स, दोन थेंब घालू. केवड्याचा इसेन्स घेतलेला आहे. हो, तुम्हाला जो आवडतो तो इसेन्स त्याच्यामध्ये वापरू शकता. तर माझ्याकडे हाच उपलब्ध होता केवढा, म्हटलं चला हाच वापरूया. तर दोनच थेंब घातलेले. उग्रवास असतो ते आम्हाला सहन होत नाही उग्रवास. तर ह्याच्या आता तव्याला एकच थेंब तेल टाकून ना आता पुसून घ्यायचं ते टिश्यू पेपरनं. आणि सारखं सारखं तेल घालण्याची काही आवश्यकता नाही, एकदाच हे करायचं. आणि आता व एका ठिकाणीच असं ओतायचं, म्हणजे आपोआप ते स्प्रेड होतं. हे पहा. आणि वरती झाकण ठेवायचं, अर्धा मिनिटभर झाकण ठेवायचं. छान आतमध्ये भाजतं ते व्यवस्थित खालची बाजू. आता ही भाजलेली आहे, स्पॉट बघा किती आलेले आहेत त्याला. आता पलटी करून घेऊ. आणि मस्त कलर आलेला आहे, ना अंडी वापरलेलं आहे त्याच्यामध्ये ना कलर वापरले आहे, तरी पण किती भन्नाट कलर आलेला आहे. आणि मुलांना खूप आवडतो डोरा केक. आणि मस्त असं बन असतो ना त्याप्रमाणे हा होतो, एकदम हलका फुलका खायला मस्त लागतो. आणि तयार झालेला हा डोरा केक दुसरा तसाच घालून घेऊ परत पुन्हा एकदा. आणि जेवढं तुम्हाला बनवायचं असेल तितकं तुम्ही ते पीठ घेऊ शकता त्याच्यामध्ये. त्या एका वाटीला एक वाटी दूध घ्यायचं, मग तुम्ही किती बनवता ना त्याप्रमाणे दूध घ्यायचं. आणि इथं डोरा केक तयार झालेला आहे. आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये आता तुम्ही चॉकलेट घालू शकता आतमध्ये, नसेल तर क्रीम लावू शकता. तर माझ्याकडे जाम होता म्हणून मी जामच त्याला लावते. हे पहा, असं स्प्रेड करून घ्यायचं आणि दुसरा आहे ना त्याच्यावरती ठेवून द्यायचा. आता मस्त आपला डोरा केक तयार झालेला आहे, पाहू शकता गरमागरम. हे पहा, असा ठेवून द्यायचा आणि मुलांना आवडतोच, जाम पण आवडतोच. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणून तोपर्यंत धन्यवाद.